आज आपल्याला अठराव्या वर्षी मतदानाचा हक्क मिळतो, पण हे नेहमीच असं नव्हतं. स्वातंत्र्यानंतर भारतात मतदानाचं वय एकवीस वर्ष होतं. पण मग अचानक काय झालं की हे वय अठरा केलं गेलं? उत्तर आहे लोकशाहीचा विकास आणि तरुणांचा विश्वास. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली भारत सरकारने संविधानात एकसष्टावा बदल केला, ज्यामध्ये मतदानाचं वय एकवीस वरून अठरा वर्ष केलं गेलं. पण हा बदल का केला? याचं कारण असं की तरुण वर्गाची संख्या वाढली होती. देशात मोठ्या प्रमाणावर अठरा ते एकवीस वयोगटातले तरुण होते, जे विचारशील, सुशिक्षित आणि समाजात सक्रिय होते. दुसरं म्हणजे लोकशाहीमध्ये सहभाग वाढवायचा होता. जास्त लोकांनी, विशेषतः तरुणांनी देशाच्या निर्णय प्रक्रियेत भाग घ्यावा, हाच मुख्य उद्देश होता. त्यासोबतच तरुणांच्या मताला महत्व. तरुण विचार वेगळे असतात, नवीन ऊर्जा, नवीन दृष्टिकोन, त्यांना राजकारणात आवाज मिळणं आवश्यक होतं. तुम्हाला हे माहित होतं का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.